श्रीसप्तशृंगगडावर देवदिवाळी आणि त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळीचा दरबार तेजोमय झाला. त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र सप्तशृंगी देवीच्या दरबारात 1100 दिव्यांच्या प्रकाशात भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. पहिल्या पायरीपासून ते देवीच्या गाभाऱ्यापर्यंत सर्वत्र दिव्यांची सजावट, फुलांची आरास, रंगीत रांगोळ्यांनी परिसर उजळून निघाला. संध्याकाळी देवीची आरती दिव्यांच्या प्रकाशात पार पडताच भक्तीची लहर संपूर्ण गडभर पसरली. दीपोत्सवाचे उद्घाटन श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांच्या हस्ते झाले. आयोजनात ट्रस्ट कर्मचारी, ग्रामस्थ, स्वयंसेवक यांचा मोठा सहभाग होता. या दरम्यान पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. संबळ झांजा जयघोषांच्या गजरात भाविकांनी उत्साहाने ठेका धरला. सोशल मीडियावर दीपोत्सव 2025चे सुंदर क्षण व्हायरल होत असून भक्तांनी श्रद्धेने देवीला वंदन केले. देवीच्या दरबारातील हा दिव्य सोहळा भक्ती, श्रद्धा आणि सौंदर्य यांचा संगम ठरला.
प्रतिवार्षिक स्वरूपात श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे देवदिवाळी या उद्देशाने इथे त्रिपुरा पौर्णिमेच्या संध्याकाळी असंख्य लक्षदिव्यांची उजळण केली जाते. विश्वसंस्थेचे कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, व्यापारी आणि याबरोबरती स्वयंसेवक म्हणून आलेले बाहेरील भाविक वर्ग हे यात योगदान देतात आणि पहिली पायरी ते मंदिर, शिवालय तीर्थ आणि मंदिर गाभारा, त्याबरोबर तीच पहिल्या पायरीचा परिसर हा असंख्य लक्ष लक्ष दिव्याने उजळला जातो. रांगोळ्यांची सुबक रोषणाई दिव्यांच्या याच्यामध्ये कलेमध्ये अधिक उठून दिसते आणि खऱ्या अर्थाने भाविकांची ही मांदियाळी असते. पौर्णिमेच्या दिवशी असणारी हजारोच्या संख्येने गर्दी आणि त्यात हा उपक्रम हा भाविकांना आनंद आणि समाधान देत असतो.
याचं काय वैशिष्ट्य?
बुवा सांगा वैशिष्ट्य.
जसं दिवाळीचा आपण सुरुवात करतो प्रतिपदेपासून, त्याच पद्धतीने दिवाळीचा शेवट म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ग्राह्य धरली जाते आणि त्या त्या त्रिपुरी पौर्णिमेलाच आपण देवदिवाळी असं गृहीत धरलं जातं.
NCN न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्रीसप्तशृंगी गड.